नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत सर्वांना परिचित असे आणि सर्वांचेच आवडते असे सुखसमृद्धीदायक श्रीसूक्त या स्तोत्राचे महत्त्व, स्तोत्र पठण करण्याचे फायदे काय होतात, तसेच माता लक्ष्मींची कृपा होण्यासाठी कशी सेवा करावी ही आज आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. ज्या घरात श्री सूक्ताचे पठण केले जाते त्या घरात माता लक्ष्मींची अखंड कृपा असते. धनाची देवी माता लक्ष्मींची शीघ्र कृपा व्हावी म्हणून श्री सूक्ताचे पाठ करणे खूप शुभदायक असते. देवीचा वार शुक्रवार, या दिवशी ही सेवा जरूर करावी. शक्य असल्यास रोजच ही सेवा केली तर उत्तमच असते. आर्थिक ताणतणावापासून मुक्ती मिळवायची असेल तर ही अचूक व प्रभावशाली सेवा मानली जाते. श्री सूक्तचे पाठ केल्याने देवी लक्ष्मींची आपल्या घरातील व्यक्तींवर कृपा राहते. दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाते. नोकरी धंद्यात यश मिळत असते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमा व अमावस्येला ही सेवा केल्याने मनोवांछित इच्छा लवकरच पूर्ण होतात. ऋग्वेदानुसार विधिपूर्वक श्री लक्ष्मी मातेचे श्री सूक्ताचे पाठ केल्याने याचे पूर्ण फळ मिळत असते. शुक्रवारच्या दिवशी सकाळी अथवा संध्याकाळी श्री सूक्ताचे पाठ केल्याने तर प्रभावी ठरतातच. आता आपण श्री सूक्ताची प्रभावी सेवा कशी करायची ते बघूया. अंघोळीनंतर सफेद वस्त्र घालून घरातील देवघरासमोर अथवा लक्ष्मी मातेच्या मंदिरात पाठ केल्यास उत्तम मानले जाते. लक्ष्मी देवीची षोडोपचारी पूजा करून लक्ष्मी मातेसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा अथवा तेलाचा दिवा लावून श्री सूक्ताचे पाठ करावे. हे पाठ करताना जास्त वेगाने म्हणू नये, त्यामुळे उच्चार चुकल्याने पाठाचे पूर्ण फळ मिळत नाही. ज्यांना विशेष मनोकामना पूर्ण करायची असेल त्यांनी हा पाठ यज्ञ करून सुद्धा करू शकतात. या दरम्यान श्री सूक्ताचे एक एक मंत्र उच्चार करत कमळकट्टेच्या माळेतील मणी गाईच्या तुपात मिसळून आहुती देऊ शकतात. कमळकट्टेच्या माळेवर 11 वेळा श्रीसूक्ताचे पाठ करताना कुंकुमार्चन जरूर करावे, त्यामुळे नक्कीच सुखद अनुभव आपल्याला येत असतो. आपल्या घरात जर कुलस्वामिनींची मूर्ती अथवा टाक असेल तर त्यावर श्रीसूक्ताचे अभिषेक केल्याने कुलदेवीचा कृपा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होत असतो.
कमळकट्टेच्या माळेवर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणजेच ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा यथाशक्ती 11 वेळा, 21 वेळा अथवा 108 वेळा मंत्र म्हणून देखील आपण कुंकुमार्चन करू शकतो. यामुळे देखील लक्ष्मी मातेचा आपल्यावर कृपा आशीर्वाद नेहमी होत असतो. आपल्याकडे कुलाचार कुलधर्म असतो, त्यावेळी 11 वेळेस श्रीसूक्ताचे पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करणे यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते. तसेच नवरात्रात श्रीसूक्त रोज 11 वेळेस या पद्धतीने 9 दिवसांपर्यंत पठण केल्यास धनधान्य, सुखसमृद्धी, ऐश्वर्य प्राप्त होत असते. श्रीसूक्ताचे पठण उत्तर दिशेला तोंड करून करावे. पठण केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली गेली आहे. श्रीसूक्तचे पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे प्रभाव कमी होत असतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही असून देखील पैसे टिकत नाही किंवा लक्ष्मी माता स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन श्रीसूक्ताचे 11 वेळेस पठण करून त्यांचे शुद्ध तुपाने होम हवन करावे. त्याने लक्ष्मी माता स्थिर राहते. श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसूक्त 16 वेळेस अथवा विष्णू सहस्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता लाभते. शास्त्र असे सांगते की जिथे रोज श्रीसूक्तचे पठण केले जाते त्या ठिकाणी कायम लक्ष्मी देवीचा वास असतो. आपण जेव्हा श्रीसूक्त म्हणत असतो तेव्हा उच्चार अगदी स्पष्ट असायला हवेत. तसेच त्यांच्या अर्थाकडेही आपले लक्ष असावे. श्रीसूक्त अगदी संतपणे व एकाग्रतेत म्हणावे. श्रीसूक्त म्हणत असताना धूतवस्त्राची घडी किंवा धावळी किंवा दर्भाची चटई यांचा उपयोग करावा. पाठ म्हणून पूर्ण होईपर्यंत मांडी बदलली जाणार नाही अशी सोपी मांडी घालून मगच बसायचे आहे, म्हणजेच जास्त हालचाल करू नये. तसेच दक्षिण व्यतिरिक्त अन्य कोणत्याही दिशेला तुम्ही तोंड करून श्रीसूक्त म्हणण्यासाठी बसले तरीही चालेल, परंतु उत्तर दिशा ही उत्तम मानली जाते. जेव्हा आपल्याला श्रीसूक्ताचे एकापेक्षा अधिक आवृत्ती करायचे असतील, पाठ करायचे असतील, म्हणजेच 11 वेळेस, 21 वेळा किंवा 108 वेळा जेव्हा आपल्याला म्हणायचे असतील तेव्हा शेवटच्या आवृत्तीच्या वेळेस फलश्रुतीही म्हणावी. यापूर्वीच्या आवृत्तीमध्ये फक्त 15व्या रुचेपर्यंत 1 याप्रमाणे म्हणाव्यात. या संसारात कोणीही असो, कितीही मोठी व्यक्ती असो, प्रत्येकालाच वाटते की आपल्या घरात सदैव लक्ष्मी, समृद्धी, पैसा असावा. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी काही ना काही प्रयत्न सतत करत असतात. त्याचसाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्रीसूक्ताचे पाठ करण्यास सांगितलेले आहे. श्रीसूक्त हे एक वैदिक सूक्त आहे. वेदमंत्र हे सिद्ध मंत्र आहेत. त्यांच्या ठाई जीवन साधनेची उत्तुंग शक्ती आहे. यासाठीच प्रामाणिक इच्छा आणि दुर्दम्य प्रयत्न इतकेच पुरेसे आहे. हे सूक्त 15 ऋचांचे असून ते ऋग्वेदाच्या 5व्या मंडलाच्या अंती परिशिष्ट म्हणून दिलेले आहेत. याला खिलसूक्त असे देखील म्हणतात. अनेक भाविकांनी श्रीसूक्ताचा जप पुनश्चरण करून आपले मनोवांछित इच्छा पूर्ण करून घेतलेले आहेत. इतर देवतांची उपासना करून आपण त्यांच्याकडे धन, धान्य, भाग्य मागून घेतो, पण यात सूक्तात खुद्द लक्ष्मी आईकडेच या सर्व कामनांची आपण मागणी करत असतो. श्रीसूक्त हे संस्कृत भाषेत आहे, त्यामुळे ते म्हणायला आणि समजायला सगळ्यांनाच अगदी सोपे असे नाही. त्यामुळे जर आपल्याला ते पाठ करायचे असेल तर आपण ते यूट्यूबला लावून रोज ऐकत जा. त्यामुळे ते आपोआपच आपले थोड्या दिवसांनी पाठ व्हायला लागते. श्रीसूक्तामध्ये लक्ष्मी मातेच्या रूपाचे, सौंदर्याचे वर्णन केलेले आहे. आपण लक्ष्मी मातेला कसे आवाहन करायचे ते यामध्ये सांगितले गेले आहे. श्रीसूक्ताचा पाठ पूर्ण श्रद्धेने केल्यास देवी लक्ष्मी लवकरात लवकर प्रसन्न होऊन साधकाला धनसंपत्ती प्रदान करत असते. हा पाठ रोज करणे उत्तम मानले जाते, परंतु शक्य नसल्यास प्रत्येक शुक्रवारी हा पाठ करू शकतात. यामुळे आपल्या घरात सदैव सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होत असते. मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी श्रीसूक्ताचे पाठ जरूर करा. बरेच जण श्रीसूक्ताचे साप्ताहिक वाचन देखील करत असतात. साप्ताहिक वाचन करायचे म्हणजे लक्ष्मी मातेची पूजा मांडायची. आपले मुख उत्तर दिशेला येईल या पद्धतीने बसायचे. चौरंगावर माता लक्ष्मींची मूर्ती अथवा आपल्या घरातील कुलस्वामिनीचा टाक ठेवून पूजा करायची. नंतर गाईच्या तुपाचा दिवा लावून रोज संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये आपण वाचन करायला बसायचे आहे. देवीची पूजा करून मग वाचन सुरू करायचे. असे सप्ताहाचे 7 दिवस करून 7व्या दिवशी 16 वेळा श्रीसूक्त व 1 वेळा विष्णू सहस्रनाम वाचायचे असते. मग नैवेद्य दाखवून साप्ताहिक पूजेची सांगता करायची आहे.
आणि परत दुसऱ्या दिवसापासून साप्ताहिक वाचन सुरू करायचे आहे. असे नियमित वाचन केल्याने आपल्या घरात नेहमी बरकत राहते. आपल्या धंद्यात, व्यवसायात नुकसान होत नाही. आपल्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो आणि प्रसन्नता कायम टिकून राहते. नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करत नाही. आशा आहे व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.